पावसाळा सुरू झाल्यानंतर सर्व पर्यटकांना आकर्षित करणारा ठोसेकर धबधबा आता पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला असून या धबधब्याचं नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करताना दिसतात मात्र या परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर आणि रील्स करून आपला जीव धोक्यात हो घालणाऱ्या पर्यटकांवर पोलीस करडी नजर ठेवून असून त्यांच्यावर आता कठोर कारवाई देखील केली जाणार असल्याची माहिती सातारा पोलिसांकडून आणि संयुक्त वन व्यवस्थापन समितीकडून देण्यात आली आहे त्यामुळे पावसाळी पर्यटन करायला जात असलेल्या पर्यटकांनी शासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नियमाचे काटेकोर पालन करावे अन्यथा त्यांना कठोर कारवाईला सामोरे देखील जावं लागणार आहे साताऱ्यातील पश्चिम भागामध्ये असलेला ठोसेघर धबधबा हा सर्वच पर्यटकांना आकर्षित करत असतो तब्बल दोनशे मीटर उंचीवरून उरुन खोल दरीत कोसळणारा पांढरा शुभ्र धबधबा पाहण्यासाठी राज्यातून पर्यटक ठोसेघरला येत असतात सध्या हेच पर्यटक ठोसेकरचा धबधबा दब पाहण्यासाठी गर्दी करू लागले आहेत मात्र राज्यातील इतर धबधब्यावर होत असलेल्या दुर्घटना पाहता सातारा पोलिसांनी ठोसेकर धबधब्याच्या परिसरात करणाऱ्या पर्यटकांवर आणि माध्यमातून धोक्यात घालणाऱ्या पर्यटकांवर करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे आपला जीव धोक्यात घालून हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांना चाप बसावा यासाठी सातारा पोलिसांनी देखील कठोर पावले उचलून या हुल्लडबाज पर्यटकांना कठोर शासन घडवण्याची भूमिका घेतली आहे त्यासाठीच या परिसरात कठोर निर्बंध देखील लावण्यात आले आहेत या निर्बंधाचे पालक पर्यटकांनी न घेतल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील केली जाणार आहे त्यामुळे ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आता या नियमाचे काटेकोरपणे पालन करावे लागणार आहे अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे माझं नाव शंकरराव गोविंद चव्हाण संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तीन चार दिवसा आता आता भरपूर पाऊस सुरू झालेला आहे धबधबा पूर्ण वसुडून व्हायला लागलेला आहे आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्हीसुद्धा फार दक्षता घेतलेली आहे शासनाचीसुद्धा आम्हाला मदत मिळत आहे पोलीस यंत्रणा कडक शिस्त ठेवलेला आहे समितीच्या काही स्वयंसेवकांनी चांगल्या व्यवस्था ठेवलेल्या आहे कुणी जे अनुचित हुल्लडबाडी करू नये म्हणून प्रशासनासुद्धा कडक लक्ष ठेवलेला आहे अनुचित प्रकार घडून येऊन दक्षता सर्वांनी काळजी दक्षता घेतलेली आहे लोकनायक न्यूज